डॉक्युमेंटवर तुमचं नाव चुकलंय का? लग्नानंतर आपल्याला नाव बदलायचंय का? मग Gazette मध्ये नाव बदलणं हा एकमेव कायदेशीर व कायमस्वरूपी उपाय आहे. सर्वप्रथम affidavit तयार करा. त्या affidavit मध्ये आपले जुने नाव, नवीन नाव व नाव बदलण्याचे काय कारण आहे ते नमूद करा. सदरील affidavit नोटरी ॲडव्होकेट कडून नोटराइज्ड करून घ्या किंवा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास यांच्याकडून affidavit करून घ्या.
Newspaper मध्ये जाहिरात द्या. एक मराठी म्हणजेच कुठल्याही लोकल लँग्वेज मध्ये आणि एक इंग्रजी अशा दोन करंट newspaper मध्ये जाहिरात द्यायची. आता आपण पाहू Gazette मध्ये नोंदणी कशी करायची. भारत सरकारच्या प्रेस म्हणजेच Department of Publication, New Delhi मध्ये अर्ज करायचा. अर्जाबरोबर affidavit ची कॉपी, दोन्ही न्यूजपेपरची copy, passport size photo, identity proof, Aadhaar, PAN आणि अर्ज फॉर्म. फीस जमा केल्यानंतर काही दिवसांनी तुमचं नाव Gazette मध्ये ऑफिशियली प्रकाशित केल्या जातं.
Gazette मध्ये नाव छापून आलं की तेच तुमचं कायदेशीर नाव ठरतं. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.